हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी तांदूळ घेतले आहेत. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने जिरा राईस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तांदूळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत, त्यामध्ये खडे असू शकतात, त्यामुळे ते स्वच्छ निवडून घ्यायचे. आणि ते मी एक कुकरचं मी कुकरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे तांदूळ घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे मी दोन ते तीन पाण्याने हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला ही एवढी बोटे बुडे इतपत पाणी घालायचं आहे. तांदळाच्या वरती एवढं पाणी आपल्याला हवं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर ते पुन सर्व मिक्स होईल असं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. जर मीठ एका जागेवर राहिलं तर भात खारट होऊ शकतो. आता इथे मी कुकरमध्ये एक ग्लास पाणी घातलं आहे आणि आता हे कुकरचं भांडं आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून याच्यात तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता मी कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि आपला हा भात छान असा शिजला आहे. खूप जास्त भात चिकट होणार नाही, त्यामुळे आपल्याला त्यानुसारच पाणी घालायचे आहे. मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला दोन तेजपत्त्याची पाने घालायची आहेत. आता यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. तर जिरा राईस म्हटल्यावर जिरं थोडं जास्त घालायचे. तर इथे मी छोटा चमचा आहे तो दीड चमचा जिरे घालणार आहे. आता जिरे फुलले की यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. फोडणीला कोथिंबीर थोडी घालायची, नंतर आपण आणखीन कोथिंबीर घालणार आहोत. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये जो भात आपण शिजून घेतला आहे तो हाताने सर्व मोकळा करून घ्यायचा आहे आणि मग तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथं मी सर्व भात कढईमध्ये घालून घेते. तर अगदी सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीने जिरा राईस आणि कसा होतोय ते देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता हे सर्व भात मी यामध्ये मिक्स करून घेते.
तर दोन मिनटं हा भात मी छान असा परतून घेतला आहे. आता यावरती आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही जिरा राईसची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.